श्री स्वामी समर्थ. देवाला आपण घाबरलो नाही तरी चालेल, आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी आपण जे दुसऱ्याला देऊ ते न चुकता परत आपल्याकडे येणार. हा चैतन्य शक्तीचा स्वभावधर्म आहे, म्हणजेच निसर्गाचा नियम आहे. या नियमाला स्वतः देवसुद्धा चुकले नाहीत. आपण तर सामान्य जीवजंतू आहोत. कर्मावर माणसाचा अधिकार आहे, मात्र फळ कधी मिळणार हे त्याच्या हातात नाही. कर्माचे फळ कर्मातच असल्यामुळे माणसाने फळाची अपेक्षा न ठेवता काम करत राहावे. जगासमोर कितीही चांगलेपणाचा दिखावा करा तरी कर्म हे कर्मच असतात, जे आज ना उद्या भोगावेच लागतात. म्हणून होता होईल तेवढे चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करा, कारण देव माफ करतो पण कर्म कधीच माफ करत नाही. जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडून तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला द्यावं लागेल. लोकांचे कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व क्षणभर असतं. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीती साफ लागते. स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरजवंताचे काम होत असेल तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचे जे समाधान असते तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. देवाची मूर्ती विकत घेताना रुपयांचा भाव करतात आणि तीच मूर्ती घरात आणली की देवाकडे कोटी मागतात. खरंच अंधार असतो मनात, पण दिवा मात्र मंदिरात लावला जातो. जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळत सुद्धा नाही. म्हणून दुसऱ्याची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब कर्माचा होतो, धर्माचा नाही. समोरची वाट डोळ्यांनी दिसेनाशी झाली म्हणजे वाटच उरली नाही असे आपण समजतो. ती चूक वाटेची नसते तर नजरेची असते. नात्याचा खरा सन्मान समजून व सांभाळून घेण्यात असतो. तडजोड केल्याशिवाय नातं टिकत नसतं. कधी कधी माणसं इतकी कठोरपणे वागतात की सुखाची फुले पसरवली कितीही आपण त्यांच्या वाटेवर तरी ते मात्र आपल्याला दुःखाच्या काट्यावर चालायला लावतात.
दुसऱ्यांपेक्षा आपल्याला यश जर उशिरा मिळत असेल तर निराश होऊ नका. हा विचार करा की घरापेक्षा राजवाडा तयार व्हायला जास्त वेळ लागतो. आयुष्यात जोखीम पत्करा. जिंकलात तर नेतृत्व कराल आणि हरलात तर मार्गदर्शन कराल. मिळालं सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालंच प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचा. दिले आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठंतरी समाधानाची सीमा असावी. एका दिवसात खराब होणाऱ्या दुधात सुद्धा कधीही खराब न होणारे तूप लपलेले असते. म्हणून आयुष्यात नेहमी सकारात्मक विचार करा. चार दिवस वाईट आले म्हणून खचून जाऊ नका, कारण या वाईट दिवसांमागेच तुमचे चांगले दिवस असतात. श्री स्वामी समर्थ.